नमस्कार. चला, आज आपण एका अतिशय पौष्टिक आणि तितक्याच चविष्ट पदार्थावर बोलूया, ते म्हणजे पालक सूप. आणि या पहिल्या भागात आपण रेस्टॉरंटसारखं सूप बनवण्यासाठी जो परफेक्ट बेस लागतो ना, तो कसा तयार करायचा हे शिकणार आहोत.
अनेकांना वाटतं की घरी रेस्टॉरंटसारखं पालक सूप बनवता यावं, बरोबर? पण मग तो सुंदर हिरवा रंग आणि पौष्टिकता टिकवून ठेवणं ते थोडं अवघड वाटतं. पण काळजी करू नका, कारण आज आपण नेमकं याच गोष्टीवर एकदम सोपा उपाय शोधणार आहोत.
तर मग सुरुवात करूया. बघा, कोणत्याही उत्तम सूपचं जे खरं रहस्य आहे ना, ते त्याच्या बेसमध्ये दडलेलं असतं. आपलं ध्येय अगदी स्पष्ट आहे, एक असा बेस तयार करायचा ज्याचा रंग अगदी हिरवागार असेल आणि जो पौष्टिकतेने परिपूर्ण असेल.
आता या परफेक्ट आणि आरोग्यदायी सूप बेससाठी नक्की काय काय साहित्य लागतं यावर एक नजर टाकूया. हे घटकच आहेत जे आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोहोचवणार आहेत.
तर ही आहे आपली साधी सोपी यादी. यातले मुख्य घटक आहेत अर्थातच पालक आणि त्याला एक छान दाटपणा देण्यासाठी एक कांदा आणि एक बटाटा. बाकीचे घटक चव वाढवण्यासाठी आहेत, पण हे तीन घटक आपल्या बेसचा खरा पाया आहेत.
एक परफेक्ट सूप बनवण्यामधली पहिली आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची पायरी म्हणजे स्वच्छता. ही एक अशी गोष्ट आहे ज्याकडे आपण अजिबात दुर्लक्ष करू शकत नाही.
हे काम अगदी सोपं आहे. पालकाला आधी 2-3 वेळा साध्या पाण्याने स्वच्छ धुवायचं. जर असं वाटलं की त्यावर जास्त माती आहे, तर मग मिठाच्या पाण्यात 5 मिनिटं भिजवून ठेवा आणि मग पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्या. यामुळे काय होतं, सगळी माती आणि घाण व्यवस्थित निघून जाते.
आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ही पायरी अजिबात वगळायची नाही, कारण हे आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. स्वच्छतेच्या बाबतीत कोणतीही तडजोड नको.
चला, आता आपण त्या भागाकडे वळूया जिथे बऱ्याच जणांची चूक होते, म्हणजे सूपचा तो सुंदर रंग आणि चव यांचं जे रहस्य आहे ना, ते योग्य शिजवण्याच्या पद्धतीत दडलेलं आहे. इथेच आपण ते गुपित उलगडणार आहोत, ज्यामुळे रंग आणि पौष्टिकता दोन्ही टिकून राहतील.
पद्धत एकदम सरळ आहे. कुकरमध्ये पालक, बटाटा आणि कांदा घ्या. त्यात पाणी अगदी थोडंसंच घालायचं आहे. आणि आता येतो सगळ्यात महत्त्वाचा भाग, म्हणजे कुकरच्या फक्त 1 ते 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या. हो, बरोबर ऐकलं, फक्त 1 ते 2.
आणि हीच ती सर्वात मोठी चूक आहे जी अनेक जण करतात, म्हणजे जास्त शिजवणं. या एका चुकीमुळे घरच्या पालक सूपची सगळी मजाच निघून जाते.
फरक अगदी स्पष्ट आहे बघा. योग्य पद्धतीने म्हणजे फक्त 1-2 शिट्ट्या देऊन शिजवल्यास तो सुंदर हिरवा रंग टिकून राहतो आणि पौष्टिकताही जपली जाते. पण जर का ते जास्त शिजवलं गेलं तर रंग फिक्का पडतो आणि सगळी पोषक तत्व निघून जातात. त्यामुळे ही पायरी किती महत्त्वाची आहे हे लक्षात घ्या.
एकदा शिजवून झालं की गॅस बंद करा आणि ते मिश्रण पूर्णपणे थंड होऊ द्या. येथे अजिबात घाई करायची नाही, कारण पुढच्या पायरीवर जाण्याआधी मिश्रणे पूर्ण थंड होणं खूप गरजेचं आहे.
आता आपण बेस तयार करण्याच्या अगदी शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. इथे आपल्याला हवी आहे ती परफेक्ट कन्सिस्टन्सी, म्हणजेच एकदम योग्य तो दाटसरपणा.
मिश्रण पूर्णपणे थंड झालं की ते मिक्सरमध्ये घालून एकदम गुळगुळीत होईपर्यंत फिरवून घ्या. शिजवलेल्या भाज्यांचं आता एका सुंदर हिरव्यागार प्युरीमध्ये रूपांतर होईल.
आणि इथे एक छोटीशी पण खूप उपयोगी टीप आहे. सूप कोणासाठी बनवत आहात यावर बेसची अंतिम रचना अवलंबून असते. म्हणजे लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिश्रण गाळून घ्या, म्हणजे ते अगदी गुळगुळीत होईल. आणि मोठ्यांसाठी बनवत असाल तर थोडासा जाडसरपणा ठेवला तरी चवीला खूप छान लागतो.
आणि हे बघा, आपला परफेक्ट हिरवागार आणि पौष्टिक सूप बेस आता तयार आहे. यासोबत आपण एका अप्रतिम सूपसाठी एक उत्तम पाया रचला आहे, नाही का?
पण थांबा, कथा इथे संपत नाही. हा तर फक्त बेस तयार झालाय. आता ह्या परफेक्ट बेसला रेस्टॉरंट स्टाईल सूपमध्ये कसं रूपांतरित करायचं ते आपण पाहणार आहोत पुढच्या भागात.
तर दुसऱ्या भागात काय काय शिकायला मिळणार आहे? आपण पाहणार आहोत की जास्तीत जास्त चवीसाठी लोणी नक्की कधी घालायचं, मसाल्यांचा समतोल कसा साधायचा आणि रेस्टॉरंटसारखी चव आणण्याचं ते खास रहस्य काय आहे. इतकंच नाही तर क्रीम आणि लिंबाच्या रसाने सूपला तो अंतिम परफेक्ट टच कसा द्यायचा हेही शिकणार आहोत. पहिल्या भागात आपण मस्तपैकी बेस तयार केला होता. आता वेळ आलीय त्या साध्या बेसला एका अप्रतिम रेस्टॉरंट स्टाईल सूपमध्ये बदलण्याची. चला पाहूया कसं करायचं ते.
आपलं सूपचं बेस तर तयार आहे, पण आता प्रश्न हा आहे की ह्या साध्या प्युरीमध्ये ती खास चव आणायची कशी? अहो, चवीची खरी जादू तर आता सुरू होणार आहे.
आणि ही जादू सुरू होते एका सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीने, आणि ती म्हणजे आपली चविष्ट फोडणी. खरं सांगायचं तर ही फोडणी म्हणजे या सूपचा आत्मा आहे, त्याच्या चवीचं रहस्यच आहे.
आता फोडणी म्हणजे नेमकं काय असा प्रश्न पडला असेल. काही नाही, अगदी सोपं आहे. गरम लोण्यामध्ये किंवा तुपात मसाले टाकले की त्यांचा खरा स्वाद आणि सुगंध बाहेर येतो आणि तोच आपल्या सूपला एक अप्रतिम चव देतो. सगळा खेळ ह्या सुगंधाचाच आहे.
आणि गंमत म्हणजे या फोडणीसाठी आपल्याला फार काही साहित्य लागत नाही. फक्त 2-3 चमचे लोणी घ्या, त्यात थोडी काळी मिरी पूड आणि हो, जर लसणाचा स्वाद आवडत असेल तर तोही बारीक चिरून घाला. बघा किती कमी साहित्यात आपण एक जबरदस्त चव तयार करणार आहोत.
चला तर मग पटकन कृती बघूया. सगळ्यात आधी एका पॅनमध्ये लोणी वितळून घ्यायचं. लोणी असं मस्त गरम झालं की त्यात टाकायची मिरीपूड आणि तो बारीक चिरलेला लसूण. वाह, काय सुगंध येतो! आणि हा सुगंध पसरला की लगेचच आपली तयार प्युरी त्यात ओतायची.
ठीक आहे, तर आपली फोडणी तयार आहे आणि प्युरी पण त्यात मिसळली गेली आहे. आता पुढची पायरी. आता आपण या सूपच्या चवीला एकदम परफेक्ट बॅलन्स करणार आहोत आणि त्याला हवं तसं दाटसर बनवणार आहोत. चला याला फायनल टच देऊया.
त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे?
तर व्हेज स्टॉक असेल तर उत्तम, नाहीतर साधं पाणीही चालेल. मग चवीनुसार मीठ आणि हो, एक चिमूटभर साखर नक्की घाला. साखरेमुळे काय होतं तर सगळ्या चवी मस्त बॅलन्स होतात. आणि शेवटी थोडी जायफळपूड, त्याने एक छान उबदार असा सुगंध येतो.
आता हे सगळं साहित्य आपल्या सूपमध्ये घालून मस्त ढवळून घ्या. आणि मग काय, फक्त 2-3 मिनिटं त्याला मंद आचेवर उकळू द्यायचंय. जास्त नाही, फक्त थोडा वेळ. पण ही छोटीशी स्टेप खूप महत्वाची आहे, कारण यामुळे सगळ्या चवी एकजीव होतात.
आपलं सूप जवळजवळ तयार झालंय, पण थांबा, अजून एक खास गोष्ट बाकी आहे. ती म्हणजे याला एक मस्त क्रीमी मलईदार टच देणं. आणि हो, याचसोबत हेही बघूया की वेगवेगळ्या डाएटनुसार किंवा गरजेनुसार यात आपण काय छोटे मोठे बदल करू शकतो.
आणि तो खास टच आहे फ्रेश क्रीम आणि लिंबाचा रस. बघा, फ्रेश क्रीम घातल्याने सूपला एक रिचनेस येतो, एक मलईदार चव येते आणि लिंबाचा रस तो त्या क्रीमी चवीला मस्त बॅलन्स करतो आणि एक फ्रेशनेस आणतो. हे दोन्ही मिळून चव एकदम परफेक्ट होते. इथे एक छोटी पण खूप महत्वाची टीप. समजा सूप जरा जास्तच घट्ट वाटलं तर काय करायचं? तर त्यात पाणी घालताना नेहमी गरम पाणीच घाला. चुकूनही थंड पाणी घालू नका, नाहीतर सूपचं टेक्स्चर आणि तापमान दोन्ही बिघडतं.
आणि ह्या सूपची सगळ्यात चांगली गोष्ट काय माहिती आहे? हे खूप फ्लेक्सिबल आहे. म्हणजे जर वजन कमी करायचं असेल तर सरळ क्रीम वगळून टाका, तरीही सूप तितकंच चविष्ट लागतं. आणि ज्यांना मधुमेह आहे त्यांनी फक्त ती चिमूटभर साखर नाही घातली तरी चालतं. किती सोपं आहे बघा.
चला, आपण चवीबद्दल तर खूप बोललो. आता जरा या सूपच्या आरोग्यासाठी असलेल्या फायद्यांबद्दल बोलूया. कारण ही फक्त एक चविष्ट वाटी नाहीये, हा तर आरोग्याचा खजिना आहे.
पण प्रश्न हा आहे की हे पालक सूप इतकं हेल्दी का आहे? म्हणजे असं नेमकं काय आहे त्यात? चला, यामागचं विज्ञान समजून घेऊया.
याचं सगळं श्रेय जातं पालकाला, कारण पालक म्हणजे पोषक तत्वांची खाण आहे. त्यात भरपूर लोह आहे, कॅल्शियम आहे, फायबर आहे. इतकंच नाही तर व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी सुद्धा आहे. हे सगळं आपल्या शरीरासाठी किती महत्त्वाचं आहे हे तर आपल्याला माहीतच आहे.
आणि म्हणूनच हे सूप नियमित प्यायल्याने शरीरातलं हिमोग्लोबिन वाढायला मदत होते, आपली इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते आणि पचनक्रिया तर सुधारतेच. म्हणजे चवीला चव आणि आरोग्याला आरोग्य.
तर बघा, आपण एका साध्या प्युरीपासून सुरुवात केली होती आणि आता आपल्यासमोर एक अप्रतिम, चविष्ट आणि पौष्टिक सूप तयार आहे. काय मस्त प्रवास होता हा.
आणि हे बघा, आपलं गरमागरम चविष्ट पालक सूप पिण्यासाठी अगदी तयार आहे. आणि तेही किती सोप्या पद्धतीने आपण बनवलं, बरोबर ना?
जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. चला, भेटूया पुढच्या वेळी अशाच एका सोप्या आणि आरोग्यदायी रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.
तुम्हाला अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा असल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.